महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राज ठाकरे यांच्या आशीर्वादाने मनसेचे माजी खेड तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांच्या अथक प्रयत्नातून आणि एका नामांकित कंपनीच्या सी एस आर फंडातून नुकतेच जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिव खुर्द कुणबी शाळा ग्रामस्थांच्या मागणीनुसार L E D T V संच देऊन डिजिटल करण्यात आली. संदीप फडकले स यांनी आतापर्यंत तालुक्यातील पस्तीस शाळा डिजिटल केल्या आहेत. डिजिटल संच देताना ज्येष्ठ कार्यकर्ते तथा लवेल कुणबी सेवा संघ माजी अध्यक्ष दादा राणे, शिवगावचे ज्येष्ठ कार्यकर्ते कुले गुरुजी, मनसेचे उपाध्यक्ष सागर पांचाल, उपाध्यक्ष अजय शिगवण, अविनाश चाळके, राकेश मोरे, नवनाथ मायनाथ, मंगेश चाळके, प्रशांत आमरे, शंकर दिवेकर, बंडू दलवी, स्वप्नील चाळके, शंकर महाडिक, सर्व सर्व मनसैनिक आणि सर्व महाराष्ट्र सैनिक अरुण फडकले, महेश काणेकर, सुजल फडकले, मनोहर नरलकर, श्री चंद्रकांत उदेक, शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद, कदम सर, गमरे सर, शिक्षक कमिटीचे अध्यक्ष व सौ नयना गवळकर, सौ अपूर्वा नरलकर, ग्रामस्थ उपस्थित होते. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शिव खुर्द कुणबी शाळा डिजिटल केल्यानंतर ग्रामस्थांनी व शाळेतील शिक्षकांनी मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले आणि कंपनीचे व्यवस्थापक यांचे आभार मानले. संदीप फडकले यांनी आतापर्यंत अनेक शाळा डिजिटल केल्या आहेत. अनेक शाळांना शैक्षणिक साहित्य, ज्या शाळा नादुरुस्त झाल्या आहेत अशा शाळांना शेड बांधून देणे आणि तसेच अनेक शाळा डिजिटल करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल असे त्यांनी दो दोन्हीवरून सांगितले. जे काम आमदार खासदार करू शकत नाहीत ते काम समाजसेवक संदीप फडकले अनेक वर्षापासून करत आहेत आणि ग्रामीण विकास हा मुख्य उद्देश त्यांचा आहे असे लोकांमध्ये बोलले जात आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
काही माणसं मोठी असतात कर्तृत्वान, काही माणसं मोठी असतात नेतृत्वान, काही माणसं मोठी असतात वक्तृत्वान आणि काही माणसं मोठी असतात दातृत्वान. वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, एक उमदं व्यक्तिमत्व आपल्या खेड तालुक्यातील अजगणी गावातील सन्माननीय संदीपजी फडकळे यांच्या माध्यमातून मनसे तालुका माजी तालुका अध्यक्ष, अतिशय कर्तृत्ववान असं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या माध्यमातून आज आपल्या जिल्हा परिषद आदर्श शाळा शिवखुर्द कुणबी या शाळेसाठी डिजिटल इंडिया हे आपलं स्वप्न आणि हे स्वप्न शेवटात जाण्यासाठी, पूर्णत्वात जाण्यासाठी एक L E D T V आपल्या शाळेला त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. आज ते जरी परदेशामध्ये असले तरी त्यांचं एक स्वप्न आहे की आपला ग्रामीण विकास, ग्रामीण भागाचा विकास करणं हे त्यांचं एक स्वप्न आहे आणि ती भरारी उंची उराशी बाळगून ते हे काम करत आहे. आणि त्या माध्यमातून गेल्या वर्षी कधीतरी आमच्या गावामध्ये ते आले होते आणि तेव्हा सहज मी बोलून गेलो की आमच्या शाळेला काहीतरी उपलब्ध व्हावं, साहित्य उपलब्ध व्हावं आणि तशा पद्धतीनं तो शब्द त्यांनी मानला आणि आपल्या शाळेला आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी L E D T V प्रदान करण्यात आलेला आहे. अतिशय अभिमान वाटावा असा हा कार्यक्रम, सामान्यातून आलेला कार्यक्रम, गरीब घराण्यातून आलेला कार्यकर्ता आणि तो आपल्या कार्यकर्तृत्व कसा मोठा होतो त्याचं एक उदाहरण म्हणजे संदीप हरी फडकले. आज या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय राणेदादा, आता त्यांची ओळख मी करून देणं म्हणजे बरोबर नाही, कारण आम्ही बऱ्याच वर्ष आणि अजूनही ते जरी आज वयोवृद्ध दिसत असले तरी आमच्यापेक्षा ताकदीनं काम करण्याची जिद्द त्यांच्याकडे आहे. कारण आम्ही कुणबी सेवा संघाचं काम करत असताना खरी त्यांची ताकद माझ्या पाठीशी होते, ते अध्यक्ष होते, मी सेक्रेटरी होतो आणि त्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी एक भलं मोठं असं समाज मंदिर उभं करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं खरं पाया हे आहे. त्या कुणबी सेवा संघ लवेल विभागाचा खरा पाया असेल कोण तर राणेदादा. आता आणखी परत त्याच्यामध्ये सांगू इच्छितो की याच्यामध्ये फडकले साहेब यांचा देखील त्या समाज मंदिरामध्ये सिंहाचा वाटा आहे.
त्यांनी देखील या समाज मंदिरामध्ये दुबईतून आल्यानंतर सहज ते एकदा एका कार्यक्रमाला आले आणि त्यांनी त्या ठिकाणी ते पाहिल्यानंतर ते देखील भारावून गेले आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी आपला सिंहाचा वाटा उचलला. आज त्या ठिकाणी त्याचं प्लास्टर असेल किंवा इतर काही साहित्य असेल ते मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था होण्यासाठी आपल्याला जवळजवळ एक लाखाचा बोरवेलसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि अजून ऐंशी खुर्च्या उपलब्ध करून दिला. असं भलं मोठं काम त्यांनी केलेलं आहे आणि असा संदीप हरी फडकले हे व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्यांच्या राणेदादांबरोबर बोलत असताना त्यांचंही ओघाओघानं नाव आलं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांचे तालुका उपप्रमुख मनसे अजयजी शिगवण यांची माझी तशी काही ओळख झाली नाही, पण तरी पण फोनवरून ओळख झाली की मला म्हणाले की तुम्ही मी एक फोन नंबर देतोय, त्यांच्याकडे संपर्क करा आणि ते आपल्या शाळेला जो काही टी व्ही आपल्याला मिळाला आहे तो घेऊन येतील. त्यांनी देखील त्या तत्परतेनं मागच्या आठवड्यातच हा प्रोग्राम होणार होता, परंतु काही कारणास्तव ते बाहेरगावी गेले होते आणि म्हणून हा कार्यक्रम पुढे आला. आणि आज विशेषतः आज नवरात्र उत्सव आहे आणि नवरात्र उत्सवामध्ये हा कार्यक्रम होतो, ही देखील एक अभिमानास्पद गोष्ट आहे, अशी एक चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. मी पाहिलं आमचा जो ग्रुप आहे समाज ग्रामीण भागाचा विकास, त्याच्यामध्ये त्यांचं काम, माणूस तुम्हाला दिसतोय छोटा पण काम फार मोठं आहे त्यांचं देखील. गेल्या वर्षी देखील पूरग्रस्तांना मदत करण्याची होती, त्यावेळी देखील त्यांनी मोठा वाटा उचलला होता. त्याचबरोबर या वेळी देखील महा विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये पूरग्रस्त आज मोठी चणचण निर्माण झालेली आहे आणि त्यांना बऱ्याच समस्या भेडसावत आहेत. त्यांनी देखील त्यासाठी आज त्या माध्यमातून काही निधी गोळा करण्यासाठी किंवा त्याचबरोबर काही वस्तू गोळा करण्यासाठी त्यांच्या या टीमचं अतोनात प्रयत्न आहेत. मनसेच्या मार्फत ते अतिशय त्या ठिकाणी आपली निधी किंवा वस्तू कशा पोहोचवता येतील त्यासाठी त्यांनी दहा तारखेपर्यंत मला वाटतं हे दिलेलं आहे. दहा तारखेपर्यंत निधी आपल्या ज्यांना शक्य होईल त्यांनी हा हातभार लावायचा आहे. मी या ठिकाणी सांगतो की माझ्या वतीनं मी एक हजार रुपये या निधीसाठी आज देणार आहे. त्यांनी आमचा तो छोटीशी भेट असेल ती स्वीकारावी. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सागर पांचाळ, अविनाशजी चाळके साहेब, त्याचबरोबर फडकळे साहेब, ही आमच्या फडकळे साहेबांची टीम आज आपल्या गावामध्ये आलेली आहे. खऱ्या अर्थानं आज इथं उपस्थिती भरपूर असते, परंतु आज दसऱ्याचा सण असल्यामुळे दसऱ्याचा उत्सव आमच्या मंदिरामध्ये सुरू आहे, त्यामुळं बरीच सारखी मंडळी उपस्थित आहे. तुम्ही देखील हा मेसेज संदीप साहेबांपर्यंत पोहोचवावा, कारण आज त्यांनी मला सांगितलं होतं की किती लोक उपस्थित आहेत ते मला सांगा, पण आज बहुसंख्येने लोक उपस्थित असते, इथं होते पण आणि ते गेलेले आहेत. तरी देखील आज आपण आमच्या गावामध्ये उपस्थित आहात, तुमचं या गावाच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. खऱ्या अर्थानं पाहिलं की स्वतःसाठी सगळेच जगतात, पण दुसऱ्यासाठी जे जगतात तेच खऱ्या अर्थाने समाजाचे मार्गदर्शक, खरेखुरे मार्गदर्शक ठरतात. संदीप फडकले यांच्याबद्दल आपण बोलायचं झालं तर अतिशय तळमळीचा हा कार्यकर्ता आणि पाहिलं असेल तर सिरा सी आर एस फंड काय असतो हे कुणालाही, सी एस आर फंड काय असतो हे कुणालाही आजपर्यंत मला वाटतं आमच्या या कंपनी आल्यापासून कुणालाही माहिती होतं. पण त्यांच्या माध्यमातून तो फंड गावागावातल्या ग्रामीण भागामध्ये अगदी शेवटच्या, मला वाटतं शेल्डिका काय खूप वाडी आहे, अगदी शेवटची वाडी, त्या वाडीपर्यंत किंवा गावातल्या शेवटच्या टोकापर्यंत हा निधी कसा पोचेल याचा त्यांनी अतोनात प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहिती नसेल की त्यांनी प्रत्येक गावामध्ये आपलं कार्यकुशलतेने या कंपनीतून निधी गोळा करणे म्हणजे प्रभावी व्यक्तिमत्व लागतं, त्याचबरोबर कार्यकुशलता लागते आणि ती त्यांच्या अंगी आहे. आणि त्यामुळे ते ज्या कंपनीत जातात त्या ठिकाणी त्यांना दिलेला शब्द कधीही त्यांचा मोडला जात नाही. आणि त्यामुळं त्यांच्या माध्यमातून आज ग्रामीण भागाचा विकास हे जे त्यांचं स्वप्न आहे ते निश्चितच हे स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी त्यांना निश्चितच या नवरात्र उत्सव आहे, नवरात्र उत्सवाला जी नवदुर्गा शक्ती आहे ती निश्चित त्यांना यश देणार आणि आपण सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहणार हे निश्चित ठाम आहे. आपण पाहिलं असेल ते त्यांच्या कार्याचं कौतुक करत असताना असं म्हटलं जातं, कौतुक चार चौघात करावं, चुकलं माकलं कानात सांगावं. त्यांच्या कार्याचं कौतुक इतकं करावं त्या काय शब्दच आपल्याकडे अपुरे आहेत. त्यांचा ग्रामीण भाग.
जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा शिव आणि या शाळेचे मुख्याध्यापक साहेब तसेच त्यांचे सहशिक्षक वर्ग, व्यवस्थापन कमिटीचे पदाधिकारी, या गावचे ग्रामस्थ, या गावची ग्रामदेवता, या गावचे या वाडीचे प्रमुख आणि माझ्याबरोबर आलेले मनसेची जी मंडळी जी आहे त्या सगळ्यांची नावं आपण ऐकलेली आहेत, मी काय परत घेत नाही. पण ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं बोलावं असं वाटतं, ज्यांनी या आपल्या शैक्षणिक साहित्याला मदत केली ते आहेत संदीप हरी फडकले. यांच्याबद्दल गुरुजींनी बरंच काही बोलले. खरं म्हणजे हिरा जो असतो तो हिरा खाणीमध्ये लपलेला असतो, कोळशाच्या खाणीमध्ये असतो. तो शोधणारी व्यक्ती ही कोणीतरी निर्माण झाली पाहिजे आणि तिने तो हिरा जर शोधला तर त्या हिऱ्याची किंमत वाढते.
तसंच संदीप हरी फडकळे हा एक आमच्या खेड तालुक्यातला असा एक हिरा आहे का खरंच याची किंमत फार मोठी आहे, पण समाजाला आज सुद्धा ती किंमत कळलेली नाही. कळले पण फार कमी लोकांना कळलेली आहे. कारण या माणसानं जे आज आता गुरुजी बोलले, सी आर फंड जो आहे, खरं म्हणजे सी आर फंड नेमका काय आहे थोडंसं मी त्याच्यावर तुम्हाला जरूर सांगेल. या एम I D सीमध्ये ज्या कंपन्या आलेल्या आहेत त्या कंपन्यातून जो वार्षिक उलाढाल उत्पन्नाच्या साधनावर किंवा इतर सगळ्या याच्यातून जी उलाढाल होते त्याच्या उलाढालीतला पाच टक्के किंवा दहा टक्के हिस्सा ज्या कंपन्या ज्या जिथे वसलेल्या आहेत त्याच्या आजूबाजूच्या परिसरासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा सगळ्या कामासाठी तो निधी वापरला गेला पाहिजे. वापरणं कायद्याचं बंधन आहे. पण इथं काय होतंय, इथं निव्वळ कॉन्ट्रॅक्ट मिळवून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी असलेली माणसं त्याचं पर्सेंटाईज जास्त आहे. सामाजिक काम्या कार्याकडनं झुकणारी माणसं नाहीच्या बरोबर आहे. फक्त एकच आमचा एक जो हिरा आहे जो संदीप हरी फडकळे यांनी त्याच्यातलं मर्म जाणलं आणि या कंपन्यांच्या बरोबर एक विश्वास निर्माण केला. कारण कंपन्या जे पैसे देतं ते असे कुठला कोणाकडेही पैसे देत नाही. ते पैसे घेऊन रास्त लोकांपर्यंत पोचवण्याची ज्याची ताकद आहे, ज्याची क्षमता आहे, ज्याचं कर्तव्य श्रेष्ठ आहे, ज्याच्याकडं भ्रष्टाचार नाही, तशाच माणसाकडे कंपनी पैसे देते. अन्न कोणाच्याही हातात पैसे कंपनी देत नाही. गेली मला वाटतं कमीत कमी पाच ते सात वर्ष संदीप हरी फडकळे यांनी या कंपनीतून एक वर्षाला कोट्यावधी लाख रुपये ची उचल करून प्रत्येक खेड्या गावात खेड्या गावातील ह्या ज्या ग्रामीण शाखा ज्या आहेत, ग्रामीण शिक्षण संस्था आहे, ग्रामीण पाण्याच्या योजना आहेत, ज्या आपल्या आमदार आणि खासदारांकडून वंचित राहिलेल्या आहेत. मी कोणाला दोष देत नाही आमदार खासदारांना, हे लक्षात ठेवा, पण त्याच्यापासून त्यांचा निधी पोचू शकत नाही. तो हा एस आर सीचा जो फंड आहे तो संदीप हरी फडकळे पोच करताय. तुमच्या शाळेला आज डिजिटल इंडिया हे स्वप्न जे तुमचं होतं ते संदीप हरी फडकळे यांनी आज पूर्ण केलेलं आहे आणि त्याचं माध्यम आहे अजय शिगवण. कारण आज संदीप हरी फडकळे हे परदेशात आहेत, एक वर्ष दोन वर्षाच्या याच्यावरती आज ते बाहेरगावी आहेत, पण तिथून सुद्धा ते सूत्र हल हलवत आहे. आणि त्या सूत्रानुसार बघा, कंपनी आज सुद्धा परदेशात असलेल्या माणसाच्या हातात पैसा देऊन विकासाच्या कामाला पोच करण्याचं काम त्या कंपन्या संदीप हरी फडकळेच्या माध्यमातून करतोय. आणि ही जी आज त्यांची जी धडपड आहे ती खरंच व्याख्यानाजोगी धडपड आहे. गुरुजींनी एक उल्लेख जरा केला त्याच्यामध्ये का अशा माणसाच्या हाती एखाद्या पक्षाचं किंवा शासकीय पद निर्माण व्हावं ज्याचा या समाजातल्या गोरगरीब जनतेला त्याचा खऱ्या अर्थानं कुठेतरी फायदा होईल. आणि म्हणून त्या स्पर्धेमध्ये गेल्या इलेक्शनमध्ये आम्ही भाग घेतला, खूप ताकदीनं आम्ही त्यांची धुरा फार कमी लोकांनी वापर वापरून संपूर्ण तालुक्यामध्ये फिरण्याचा प्रयत्न केला. आम्हाला अपयश आलं असं म्हणता येणार नाही. आम्हाला अपयश कुठं आलं का आमच्याकडं जो निधी होता तो फार कमी होता. वैयक्तिक जनसंपर्काचा जो निधी पाहिजे तो फार कमी होता, तिथे आम्ही कमी पडलो आणि कदाचित हरलो नाही, पण परत येण्याची ताकद लोकांपर्यंत आम्ही पेरून ठेवलेली आहे. कारण आम्हाला काय पाहिजे होतं या तालुक्यामध्ये, एक असं नेतृत्व पाहिजे जे गरिबापर्यंत पोहोचू शकेल, गरिबाचे प्रश्न सोडवू शकेल. आणि ती ताकद आम्हाला संदीप हरी फडकळे यांच्यामध्ये जाणवली, यांच्यामध्ये दिसली, म्हणून आम्ही तो प्रयत्न केला. कदाचित पुढचे जे डावपेच आहेत किंवा पुढचे जे पत्ते आहेत ते सामाजिक लोकातून कसे कसे पडतील ते पुढचे पुढे आहे, पण या माणसाची समाजाला कुठंतरी जरूरत आहे आणि या माध्यमातून त्यांची ही जी कामं आहेत, कामं त्यांची अफाट आहेत. कारण हा निधी अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे जे काम आहे, कारण हे शिक्षणासारखं क्षेत्र जे आहे फार मोलाचं क्षेत्र आहे. थोडंसं आपण त्याच्यावर जर बोललो तर जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत ह्या कुठंतरी जगल्या पाहिजेत, ह्या कुठंतरी जिवंत राहिल्या पाहिजेत. कारण याच्यामध्ये शिकणारी जी मुलं आहेत ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, ही जी गावगाड्यातील सर्व समाजाची मुलं आहेत, यांच्यामध्ये संस्कृती आहे, यांच्यामध्ये शिस्त आहे, यांच्यामध्ये ग्रहण करण्याची ताकद आहे. आणि या मुलांना एकच मार्ग आहे, जिल्हा परिषद शाळा.